नमस्कार, मी Amol Kolhe. तर आज आपण या हळदीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. हळदीसाठी ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट खते औषधे वापरले आहेत. तर आपण सरला आधी सुरुवातीला नाव विचारू.
अमोल दिलीप टेकाळे.
राहणार?
अमराबाद.
तालुका?
अर्धापूर.
जिल्हा?
नांदेड.
तर आज तारीख आहे 14 सप्टेंबर 2024. तर तुम्ही हळदीसाठी कोणते कोणते खत औषधे वापरले आपले?
भूमी पॉवर, नायट्रोकिंग, ब्लूम हे सगळे प्रोडक्ट वापरले जातात.
हां हां हां, प्रीमियम.
प्रीमियम.
अच्छा. आणि भूमी पॉवर म्हणजे किती वर्ष वापरली हळदीसाठी?
हे 2-4 वर्ष झाले वापरले.
बरोबर. नाही नाही, आता किती डोस झाले समजा टाकणे?
याच्या 2 डोसा झालेले आहेत.
2 डोस झालेले आहे.
हो.
अच्छा. आणि ड्रिचिंगमध्ये किती झाले?
ड्रेचिंगमध्ये 2-3 झाले आता.
3 ड्रिचिंग झाले आपल्या.
हो.
अच्छा. तर तुम्ही बघू शकता ही हळद, ही फुटवे बघा, फुटव्याची संख्या 2 3 2 3 आहेत. आणि हे बघा कलर वगैरे, हे एक समान प्लाट आपला हा एक समान प्लाट आहे. तर भैया, तुम्ही हे का प्रोडक्ट वापरल्याबद्दल उत्पन्नामध्ये काय फरक कसं काय वाटला?
उत्पन्नात भरपूर वाढ आहे. 25 ते 30 पर्यंत राशी होऊन जाते उत्पन्नामध्ये.
हां हां हां, 20-25% उत्पन्नामध्ये वाढ झाली.
हो.
आणि जमीन वगैरे कसं काय वाटली तुम्हाला?
रान भुसभुशीत होते.
कडक? हां हां. आणि शेजारच्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये काय फरक वगैरे?
हा, फरक आहे ना. कलरमध्ये एक हिरवागार कलर आहे भूमी पॉवर ते वापरल्यामुळे.
कलर वगैरे हिरवा आहे.
हां.
तर फुटवे वगैरे भरपूर आहे समजा.
फुटवे वगैरे चांगले आहेत.
तर ठीक आहे, आमच्या कंपनीचे मिशन आहे की save the mother earth म्हणजे धरती मातेला वाचवा, या शामिल झाल्या त्याबद्दल धन्यवाद.